नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही इथं बघू शकता, खूप वेगळ्या पद्धतीचे फ्लावरचे युनिक पद्धतीचे असे मी भजे तळून दाखवत आहे, जे संध्याकाळी टी टाईमला तुम्ही घेऊ शकता किंवा सकाळी मॉर्निंगला तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्हाला मन चटपट खायला होते त्या टाईमला तुम्ही खाऊ शकता. एक बॉईल येईपर्यंत आपल्याला त्याला उकळून घ्यायचं आहे. इथं मसाले दाखवून घेत आहे मी. बघा, इथं तीळ घेतलेले आहे, धने घेतलेले आहे, काळी मिरी घेतलेली आहे, सोप घेतलेले आहे, लवंगा घेतलेले आहेत, आपल्या घरातली मिरची घेतलेली आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे. हे सर्व मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घेऊ शकता. तुमच्याकडे फ्रेश धने कोथिंबीर असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता. माझ्याकडे फ्रेश नव्हता तर कोथिंबीर आणि पुदिना घालून घेतलेला आहे. पुदिन्याची चटणी खूप छान लागते याच्यासोबत. मीठ टाकून घ्यायचं आहे, साखर टाकून घ्यायची आहे आणि अद्रक लसूण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि मी तर फक्त लसूण वापरलेला आहे, अद्रक स्किप केलेला आहे. आणि जिरे टाकून घ्यायचं आहे, एक लिंबू टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे बर्फ असेल तर फ्रीजमध्ये तर नक्की तुम्ही बर्फसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये थोडं, खूप छान याचा कलर येतो. आणि तुम्ही बघू शकता, ही आपली चटणी आता तयार झालेली आहे, जे भज्यासोबत आपण खाऊ शकतो, सर्व करू शकतो. तर हे जे फ्लावर मी दाखवत आहे इथं तुम्हाला, याची कॉफी बॉईल करून घेतलेली डिलीट झालेली आहे. एक उकळी येईपर्यंत आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे याला. तर हे फ्लावर उकळून घेतलेले आहेत मीठ टाकून, थोडंसं जास्त उकळून घ्यायचं नाही. तर याच्यामध्ये जे तयार करून घेतलेले मिक्सरमध्ये मसाले होते ते मी इथे ॲड करत आहे. थोडं थोडं ॲड करून घेऊ शकता. आणि आता इथं मसाला पूर्ण टाकून घ्यायचा आहे आणि थोडेसे आपल्याला वरतून परत ओवा टाकून घ्यायचा आहे. इथंही तुम्हाला आवडीनुसार अद्रक लसूण जर आवडत असेल तर टाकून घेऊ शकता. इथं तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला जेवढा क्रिस्पीपणा हवा आहे, कडक हवा आहे तेवढं आपण टाकू शकतो किंवा त्याच्या हिसाबाने जास्ती पण टाकलं तर ते बरोबर नाही, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथं बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे, त्याच्यानं खूप छान फ्लेवर येतो. आणि आवडीनुसार मिरची टाकून घ्यायची आहे, हळद टाकून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता, हे आपलं मिक्सर असं टाकून घेतलेलं आहे आणि थोडेसे तीळ पण टाकून घेतलेले आहेत वरतून. तुम्ही बघू शकता, याला थोडंसं झापूक झुपूक झापूक झुपूक करत राहायचं आहे, ते आपोआप मिक्स होऊन जातं किंवा हातानंही तुम्ही करू शकता, पण मी जास्त करून झापूक झुपूक करूनच असं थोडंफार वेळ एक 5 मिनटं करत राहायचं, मग बरोबर मसाले जे आहेत त्याला लागून जातात. तर <laughs> मी झापूक झुपूक म्हणत आहे. छान मिक्स झाल्यावर थोडंसं हिंग मी पाण्यामध्ये टाकून घेतलेलं होतं आणि तेवढंच हिंग जे पाणी आहे तेवढं टाकून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी बिलकुल टाकायचं नाही आपल्याला याच्यामध्ये. तर परत एकदा आपण झापूक झुपूक झापूक झुपूक असं करून घेऊया. तर हे छान आता मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मंडळी. जोपर्यंत होत नाही मिक्स तोपर्यंत झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक असं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, आत्ता इथं एक कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे मंडळी. तर तुम्ही बघू शकता तेल आपल्याला टाकून एकदम हीटिंग झाल्यावरच तेल आपल्याला हे आपले झापूक झुपूक जे भजे आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत फ्लावरचे. तर खूप छान भजे लागतात, एकदा नक्की ट्राय करा. आणि एकदम गरम झाल्यावरच आपल्याला असं सोडून द्यायचं आहे एक एक. तुम्ही संध्याकाळी चहासोबत घेऊ शकता किंवा मुलं शाळेतून आल्यावर काहीतरी चमचम वेगळं काहीतरी खायचं असेल तर तुम्ही छान बनवून देऊ शकता मुलांना. थंडीचे दिवस आहेत, कधी तिखट होतं खायला, कधी गोड होतं मन खायला, तर तुम्ही या पद्धतीनं संध्याकाळी टी सोबत तुम्ही संध्याकाळी घेऊ शकता. संध्याकाळच्यासाठी ही बेस्ट ऑप्शन आहे. आणि याच्यामध्ये तेलामध्ये सोडून दिल्यावर हे भजे आपल्याला बिलकुल हलवा हलवी करायचं नाही. ही जे बेस्ट याची जे ट्रिक आहे ना, बेस्ट ट्रिक म्हणजे हीच आहे की याला बिलकुल हलवायचं नाही तेलामध्ये. आणि एकदम आता मी जास्त गॅसची फ्लेम जी आहे स्लो ठेवायची आहे, फास्ट ठेवायची नाही जास्त. आणि स्लो गॅसमध्ये थोडं तळून घ्यायचं आहे याला. आता तुम्ही बघू शकता याचा कलर जे आहे ब्राउनिश झालेला आहे. थोडं थोडं ब्राऊन झाल्यावरच आपल्याला चम्मचने हलवून घ्यायचं आहे. आता मी इथं चमच्याने हलवून घेणार आहे. ह्या स्टेपला येईपर्यंत बिलकुल त्याला हलवा हलवी करायचं नाही बरं का. तर आता इथंपर्यंत आपले हे सगळे तळून झालेले आहेत. असे या कलर होईपर्यंतच, या कलरला स्टेपला येईपर्यंत आपलं गॅस बिलकुल फास्ट करायचं नाही, कारण फ्लावर जे आहेत ना आधी थोडे तळून घेतलेले, उकडून बॉईल करून घेतलेले असतात, म्हणून त्याला स्लो स्टेपवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता मसाला बिलकुल तेलामध्ये उतरलेला नाही. मी चमच्याने खालीवरी केलेलं नाही आहे, मी पण फक्त थोडंफार इकडं तिकडं तेल वरती केलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता फक्त तेल आणि वरचा जो आहे भाग खालचा खूप सारा ब्राऊन झालेला आहे. आणि स्टेप बघू शकता तुम्ही, फ्लावर जे आहे खूप निवांतपणे तळून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त फास्ट करून घ्यायचं नाही. तर या स्टेपला चमचा घालून आपण हलवून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता मी हलवत आहे, तर याचा जो मसाला आहे तो बिलकुल तेलामध्ये जात नाही, त्याला एकदम पकडून घेतलेला आहे फ्लावरला, तुम्ही बघू शकता. आता या पद्धतीनं असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. हा जो स्टेप आहे बिलकुल विसरायचं नाही, नाहीतर त्याचं मसाला जो आहे ना तो सगळं पाण्यामध्ये सॉरी तेलामध्ये उतरून जातो. त्याचा मसाला जो आहे तेलात उतरतो नाहीतर. तर आपल्याला बिलकुल हलवा हलवी करायचं नाही. ही जे स्टेप आहे लक्षात घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता हे लो फ्लेमवरच आपल्याला छान असं गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते बघा किती छान आणि मस्त झालेले आहेत ना, वाव, खूप सुंदर दिसत आहेत. तर मुलं जर आपले कधी भाजी खात नाहीत, फ्लावरचं खूप जणांना त्याचं जे स्मेल आहे ते पण पसंत नाही. त्याची ब्युटिफुल जे फ्लेवर फ्रेग्रन्स जे आहे त्याचं फ्लावरचं खूप जणांना पसंत येत नाही. तर अशा पद्धतीनं करून दिल्यास त्यांना समजणार नाही, त्याचं जे फ्रेग्रन्स आहे, फ्लेवर आहे ते समजणार नाही. तर खूप जण भाजी करतानासुद्धा हलकंसं वाफवून त्याला भाजी करायला घेतात. तर ही चटणी आणि हे असं स्वाद तुम्ही नक्की ट्राय करा याचा स्वाद, आणि मला नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका.